राष्ट्रवादी शरद पवार गटाची दुसरी यादी जाहीर. दुसऱ्या यादीत ही सातारच्या उमेदवारीबाबत सस्पेन्स कायम. राष्ट्रवादी शरद पवार गटाची दुसरी उमेदवारांची यादी जाहीर झाली असून यामध्ये बीडमधून बजरंग सोनवणे तर भिवंडीमधून बाळ्यामामा म्हात्रे यांची नावं जाहीर करण्यात आली. मात्र गेल्या अनेक दिवसापासून सातारच्या जागेबद्दल उत्सुकता लागली असताना देखील राष्ट्रवादी शरद पवार गटाने सातारच्या जागेबद्दल सस्पेन्स कायम ठेवलाय. येथे अद्यापही कोणत्याही उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात आलं नाही. सातारची उमेदवारी कोणाला मिळणार याबद्दल आता उत्सुकता लागून राहिली आहे. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आले असल्याने सातारा लोकसभा मतदारसंघात कोणाची उमेदवारी जाहीर होणार यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. मात्र जाहीर करण्यात आलेल्या दुसऱ्या यादीतही सातारकरांची निराशा राष्ट्रवादी शरद पवार गटाने केली असून सातारच्या उमेदवाराचं नाव जाहीर न करण्यात आल्यानं पुन्हा एकदा सातारच्या उमेदवाराबद्दल सस्पेन्स हा कायमच राहिलाय. सातारच्या जागेसाठी विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे, कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, श्रीनिवास पाटील यांचे सुपुत्र सारंग पाटील, पाटणचे सत्यजित पाटणकर यांची नावं चर्चेत आहेत. तर श्रीनिवास पाटील यांनी आरोग्य अस्वस्थतेच्या कारणास्तव सातारा लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे आगामी काळात पाच इच्छुकांच्या पैकी कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार याकडे आता पुन्हा एकदा लक्ष लागलंय.